मराठा समाजाचे मागासलेपण तपासण्यासाठी जिल्ह्यात चार लाख कुटुंबाचे सर्वेक्षण करण्यात येणार आहे. आतापर्यंत तीन लाख कुटुंबाचे सर्वेक्षण पूर्ण झाल्याची माहिती जिल्हाधिकारी डॉक्टर राजा दयानिधी यांनी दिली आहे. एकही कुटुंब सर्वेक्षणापासून वंचित राहणार नाही याबाबतची दक्षता घेतली जात आहे. राज्य मागासवर्ग आयोगाच्या आदेशानुसार राज्यात मराठा समाजाचे सर्वेक्षण करण्यात येत आहे. जिल्ह्यात पाच हजार प्रगणकांची नेमणूक केली असून त्यांच्यामार्फत सर्वेक्षणाचे काम सुरू आहे. प्रारंभी ॲपमध्ये तांत्रिक अडचणी निर्माण झाल्या होत्या, मात्र सध्या काम गतीने सुरू आहे. जिल्ह्यातील चार लाख कुटुंबाचे सर्वेक्षण करण्यात करावे लागणार आहे. त्यापैकी मंगळवारपर्यंत तीन लाख कुटुंबांचे सर्वेक्षण पूर्ण झाले आहे.
सर्वेक्षण आपल्याकडे सूचनाप्रमाणे, शासनाकडनं प्राप्त सूचनाप्रमाणे जवळपास पाच हजारपेक्षा जास्त एन्युमरेटरच्या मार्फत आपल्या जिल्ह्याला काम सुरू आहे. आता एकंदरीत चार लाखाचा एकूण कुटुंब आहे जिल्ह्यामधला, त्यापैकी जवळपास साठ टक्के काम आजच्या रोजीपर्यंत पूर्ण झालेली आहे आणि आपल्याला शासनाने दिलेल्या निर्देशाप्रमाणे युद्ध पातळीवरती सर्वांचं सर्वेक्षण सुरू आहे. आणि मी पुन्हा सर्वांना विनंती करण्यात येतो की जेव्हा एन्युमरेटर आपल्या घरामध्ये येतात, कृपया करून त्यांना सहकार्य करावे आणि आपलं जेवढा इन्फॉर्मेशन त्यांना द्यायचं आहे ते देण्यात यावे. Thank you.
Kunbi नोंदी अडतीस.
तिथे कुणबी सं सर्टिफिकेटच्या संदर्भात सर्व तहसीलदार आणि प्रांतांना आपण सूचना दिलेली आहे. ज्या ज्या लोक अप्लाय करतात त्यांना विदाऊट एनी डिले त्यांना सर्टिफिकेट देण्याबाबत सांगितलेली आहे. याद्वारे मी सर्व नागरिकांना सुद्धा सूचना कर विनंती करण्यात येते की ज्या ज्या गावामध्ये आपल्याकडे कुण कुणबीच्या नोंदी सापडलेली आहे त्याच्या लिस्ट जे आहे ग्रामपंचायतमध्ये डिस्प्ले करणं सुरू आहे. ते बघून जर आपल्या कुटुंबाचं नाव तिथे असेल तर नक्की तुम्ही अप्लाय करावा आणि जर तुमच्याकडे पुरावा नसेल आणि आपला रेकॉर्डमध्ये पुरावा असेल तर त्या आधारावरती सर्वांना कुणबी जे पात्र लोक आहेत त्यांना कुणबी सर्टिफिकेट देण्याची कारवाई आम्ही करतोय.
काही ठराविक डिले रेशिओ जो आहे तो जास्त आहे, त्याच्याकडे
आपल्याकडे किती
ते मला थोडं डिटेल्स असेल तर द्या.
लक्ष आहे.
साधारणतः आपण एका कास्ट सर्टिफिकेटसाठी कॉमन डेज आहे ट्वेंटी वन डेज, परंतु आपण ट्वेंटी वन डेजपर्यंत कोणाकडे जात नाही. आपण मॅक्सिमम टू थ्री डेजमध्ये आपण काढायला प्रयत्न करतो. काही स्पेसिफिक असेल तर सांगा. आता आपला तहसीलदार आहे, मी त्यांना सांगतो. Thank you.
नाही नोंदी.
जवळपास माझ्या माहितीप्रमाणे छत्तीस हजार या अडतीस हजार नोंदी आपल्याकडे सापडलेली आहे. अप्लिकेशन कास्ट सर्टिफिकेटचा आकडा तरी माझ्याकडे नाही, मी बघून सांगतो. बट आपल्याकडे सध्या कोणी कुणबीसाठी सर्टिफिकेट त्यांनी आपल्याकडे सबमिट केला आणि त्याच्या पेंडिंग आहे असं माझ्या माहितीप्रमाणे तरी नाही आहे. तर लोकांना सुद्धा आव्हान आहे की आपण अप्लाय करावा. आपला ग्रामपंचायतीमध्ये जे लिस्ट डिस्प्ले करतोय त्याला बघून आपण अप्लाय करावा. Thank you.